जळगाव शहरातील गेंदालाल मिल परिसरात राहणाऱ्या तरुणाचा भुसावळ कंडारी येथे किरकोळ वादातून धारदार शस्त्राने खून केल्याची घटना ही समोर आली आहे. 6 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 1 वाजता ही घटना माध्यमांना प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीनुसार जितेंद्र राजेंद्र साळुंके कोळी, वय 40, राहणार गेंदालाल मिल जळगाव असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून तो तरुण जळगावात पत्नी, 3 मुलांसह राहत होता. हातमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. जळगावच्या माजी महापौराचा मुलगा व इतर दोघांसोबत जितेंद्र हा भुसावळच्या तालुक्यातील कंडारी येथे एका कामानिमित्त गेला होता. तिथे एका हॉटेलवर मद्यपान केल्यानंतर चौघांमध्ये वाद सुरू झाले. वादातून हाणामारी झाली. यानंतर जितेंद्र याला इतर तिघांनी धारदार शस्त्राने वार करून जागीच संपवले. जितेंद्र याला खाजगी रुग्णालयात भुसावळ येथे दाखल केले असता तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून रुग्णालयात पोहोचले. जितेंद्र याचा मृतदेह सरकारी रुग्णालयात हलवण्यात आला असून याबाबत फिर्याद दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक राहुल वाघ, PSI Iqbal Sayyad यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेची टीम ही आरोपींच्या शोधार्थ रवाना झाली आहे.